मध्य आशियामधली अशांतता आणि सत्ता स्पर्धा दिवसागणिक वाढत चाललेली आपल्याला दिसून येते. इस्रायल आणि हमास यांच्या संघर्षामध्ये कारण नसताना घेतलेली उडी हेजबोल्लाला महाग पडलेली आहे. हेजबोल्ला ही संघटना लेबनॉनमधून ऑपरेट करते आणि लेबनॉनमध्ये मेसेजेससाठी वापरल्या जाणाऱ्या शेकडो पेजरमध्ये एकाच वेळी स्फोट झालेला आहे. या स्फोटांच्या साखळीमध्ये 9 जणांचा मृत्यू झालाय तर 2750 लोक जखमी झालेले आहेत आणि याच्यातील 200 जणांची प्रकृती चिंताजनक असल्याचं वृत्त अल जझीरानं दिलेलं आहे. जखमींपैकी बहुतांश हेजबोल्लाचे सदस्य आहेत हे विशेष. आता या स्फोटासाठी इस्रायलला जबाबदार धरलं जात असून हे पेजर तैवानमध्ये तयार करण्यात आलेले होते, ज्याच्यावर इस्रायलमधून नियंत्रण केलं जात होतं असा आरोप करण्यात आलेला आहे. नेमकी घटना काय घडली हे समजून घेऊयात आणि इस्रायलकडे संशयाची सुई का जातीये याच्यावरती सुद्धा आपण प्रकाश टाकूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. या हल्ल्यामध्ये सर्वात चिंताजनक बाब ही आहे की या हल्ल्यामध्ये इराणचे लेबनॉनमधील अँबॅसेडर गंभीर जखमी झालेले आहेत आणि त्यांना त्यांचा एक डोळा गमवावा लागलेला आहे. त्यांच्या सुरक्षा रक्षकाने दिलेल्या माहितीनुसार स्फोट होण्याआधी त्यांचा पेजर खूप वेळ वाजत होता, ज्याच्यामुळे नेमका कोणाचा मेसेज आलेला आहे हे बघण्यासाठी त्यांनी तो पेजर जवळ धरलेला असताना हा स्फोट झाला, ज्याच्यामध्ये त्यांचा एक डोळा निकामी झालेला आहे. पेजरमधून स्फोट व्हायला ते वापरतातच कोण असं आपल्याला वाटू शकतं, पण आपल्या देशामध्ये पेजर वापरणं जरी बंद झालेलं असलं तरी लेबनॉनसारख्या अस्थिर आणि गरीब देशांमध्ये अजूनही पेजर वापरले जातात. पेजर हे मोबाईल फोनच्या तुलनेमध्ये आउटडेटेड जरी असले तरी दहशतवादी गटांसाठी त्यांचा मोठा फायदा आहे. म्हणजे बघा, मोबाईलला ट्रेस करता येतं, यासोबतच त्याचं लोकेशन समजून घेणं अवघड नाही, याशिवाय मोबाईलला हॅकसुद्धा करता येतं. पण पेजरला हॅक करता येणं सहजासहजी शक्य नाही आणि त्याच्यावरून कम्युनिकेट करणं सुद्धा सोपं आहे. आणि पेजर आता त्याचा वापर जास्त नसल्यामुळं तसंच ते डिव्हाइस आउटडेटेड झालेलं असल्यामुळं त्याची ट्रेस होण्याची शक्यता कमी आहे आणि म्हणूनच दहशतवादी गटांकडून एकमेकांना मेसेजेस पाठवण्यासाठी या पेजरचा वापर केला जातो. याच लेबनीज नागरिकांकडील जवळपास 1000 पेजरचा एकाच वेळेस स्फोट झालेला आहे. जवळपास तासभर हे स्फोट चालू होते. ज्याच्या खिशामध्ये पेजर होता त्याच्या खिशामध्ये त्याचा स्फोट झाला. अगदी मंडईपासून रस्त्यापासून जिथे जिथे हे पेजर होते त्या ठिकाणी स्फोट झाल्याचं दिसून येते. लेबनॉनची राजधानी बेरूत आणि इस्रायल लेबनॉन सीमा भागातील शहरांमध्ये हे स्फोट झालेले दिसून येत आहेत आणि याच सीमा भागामध्ये हेजबोल्लाचा प्रभाव जास्त आहे. अल जझीराने जे वृत्त दिलेलं आहे त्याच्यानुसार आता हे जे काही स्फोट झालेले आहेत या स्फोट होण्याच्या 24 तास अगोदरच इस्रायलची कॅबिनेटची मीटिंग झालेली होती. त्याच्यामध्ये त्यांचा असा ठराव संमत झालेला होता की गाझा पट्ट्यामध्ये त्यांचे जे काही हल्ले होत आहेत किंवा हे हल्ल्यांची दिशा जी आहे ती अधिक त्यांनी व्यापक करण्याचा त्यांनी तिथे ठरवलेलं होतं आणि हेजबोल्लावरती झालेले हे जे अटॅक आहेत हे अगदी त्याच वेळेला झालेले दिसून येत आहेत. म्हणजेच काय, तर इराणकडून फंडिंग मिळवणाऱ्या संघटनांना धडा शिकवण्याचा इस्रायलने आधीच इशारा दिलेला होता आणि त्याचीच या ठिकाणी त्यांनी आता अंमलबजावणी केल्याचं दिसून येते. झालंय असं की हिजबुल्लाचे दहशतवादी एकमेकांशी संवाद साधण्यासाठी पेजर्सचा वापर करत असल्याचं समोर आलं होतं. मोसाद सॅटेलाइटच्या मदतीने मध्य पूर्वेतील देशांमधील घडामोडींवरती लक्ष ठेवून कायम असते. इस्रायलला आपल्या अंतर्गत घडामोडी आणि संदेश यासोबतच बातचीत समजू नये म्हणून हेजबोल्लाचे अतिरेकी या पेजरचा वापर करत असल्याचं लक्षात आलं होतं. हेजबोल्ला ज्या पेजर्सचा वापर करत होती ते पेजर्स तैवानमधील कंपनी गोल्ड अपोलो लिमिटेडने तयार केलेले होते आणि याच कंपनीच्या पेजर्सचा स्फोट झाल्याचं सांगितलं जाते. हेजबोल्लाने आरोप असा केलेला आहे की या कंपनीला हाताशी धरून इस्रायलच्या मोसादने हे स्फोट घडवून आणलेले आहेत. आता ही गोल्ड अपोलो तैवानमधली पेजर मॅन्युफॅक्चरर कंपनी आहे आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की त्यांचं हे जे काही ट्रेडमार्क डिझाईन आहे ते ट्रेडमार्क डिझाईन त्यांनी ऑलरेडी एका युरोपियन कंपनीला दिलेलं होतं. या हल्ल्यामध्ये त्यांचा कोणत्याही पद्धतीने हात नसल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. No involvement in the design or manufacturing of the devices हे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यांचं स्टेटमेंट असं समोर आलं, we authorise BAC to use our brand trademark for product sales in specific regions, but the design and manufacturing of the products are entirely handled by BAC, the company said in statement, providing the initials of the firm allegedly responsible for producing the device. म्हणजे युरोपमधल्या एका BAC नामक कंपनीला त्यांनी हे कॉन्ट्रॅक्ट दिलेलं होतं, एका पर्टिक्युलर रिजन पुरचा ट्रेडमार्क त्यांनी त्यांना दिलेला होता आणि आत्ता जे हल्ले झालेले आहेत या हल्ल्यांमध्ये जे हे पेजर वापरले गेले आहेत त्याच्यामध्ये आमचा संबंध नाही हे त्यांनी म्हटलेलं आहे. त्यांनी हेही स्पष्ट केलेलं आहे की BAC ही युरोपमध्ये बेस्ड असलेली कंपनी आहे आणि त्याच्याविषयीची अधिक माहिती काही समोर आलेली नाही. आता याच कंपनीने, तैवानमधल्या कंपनीने हेही स्पष्ट केलेलं आहे की we may not be the large company but we are a responsible one. म्हणजे आम्ही मोठी कंपनी जरी नसलो तरी आम्ही एक जबाबदार कंपनी आहोत हे त्यांनी स्पष्ट केलं आहे. हा पेजर हल्ला नेमका झाला कसा याच्यावरती अधिक काम चालू आहे. इस्रायलची गुप्तचर यंत्रणा मोसादने हा हल्ला घडवून आणला की त्यांनी पेजर बनवणाऱ्या कंपनीशी साटलोटं केलं अथवा एखादं नवीन काहीतरी टेक्नॉलॉजी त्यांनी डेव्हलप केलेली आहे आणि हेजबोल्लाला टार्गेट केलेलं आहे हे अजून स्पष्ट झालेलं नाही. या संदर्भात वेगवेगळे दावे समोर येताना दिसत आहेत. हेजबोल्लाने मात्र स्पष्टपणे आरोप केलेला आहे की हा हल्ला इस्रायलनेच घडवून आणला होता. त्यांनी पेजरचं डिव्हाइस हॅक केलेलं आहे आणि त्याद्वारे त्यांनी हा हल्ला केलेला आहे. मोसादनं पेजर बनवणाऱ्या कंपनीला हाताशी धरून हा हल्ला घडवून आणला असा स्पेसिफिक आरोप हेजबोल्लाने केलेला आहे. हेजबोल्लानं काही महिन्यापूर्वी तैवानमधल्या या गोल्ड अपोलो कंपनीकडून 5000 पेजर्स खरेदी केले होते. मात्र हे पेजर्स इस्रायलच्या मोसादने मॉडिफाय केले असा त्यांचा आरोप आहे आणि हे करत असताना त्यांनी या पेजर्समध्ये रिमोट ट्रिगर ही यंत्रणा बसवली ज्याच्याद्वारे त्यांनी त्याच्यामध्ये स्फोटकं सुद्धा ठेवली होती आणि जे एक मेसेज करून त्यांनी ॲक्टिव्हेट केल्याचं सांगितलं जाते. हेजबोल्लानी न्यूयॉर्क टाइम्सला जी माहिती दिलेली आहे त्याच्यानुसार या डिव्हायसेसमध्ये, पेजरच्या डिव्हायसेसमध्ये अशा पद्धतीने प्रोग्राम केलेलं होतं की ज्याच्यामध्ये जर का सलग काही वेळा बीप झाला त्याच्यानंतर हे पेजर आपोआप एक्सप्लोड होतील म्हणून. आता या त्यांच्या दाव्यामध्ये कितपत तथ्य आहे हे स्पष्ट होईलच, पण स्फोट होण्याआधी या पेजर्सवरती एक मेसेज आला होता, कंटिन्यू बीप झालं 8-10 वेळा आणि त्याच्यानंतर सर्व पेजरचा स्फोट झाला असं सांगितलं जाते. या पेजर्सच्या बॅटरीवर मोसादने PETN हा अत्यंत स्फोटक पदार्थ ठेवल्याचं सांगितलं जाते. हे पेजर हॅक करून त्यांचं तापमान वाढवून बॅटरी एकाच वेळी फोडण्यात आली आणि प्रत्येक पेजरमध्ये 20 ग्रॅमपेक्षा कमी वजनाचं स्फोटक होतं. आता बघा, पेजरमध्ये सुद्धा लिथियम हीच बॅटरी वापरली जाते, ही सर्वात सुरक्षित अशी बॅटरी समजली जाते, पण नेमकं याचाच वापर केल्याचं सांगण्यात येते. इस्रायलची गुप्तचर यंत्रणा मोसादनं पेजर बनवणाऱ्या कंपनीला हाताशी धरून ही मध्ये स्फोटकं ठेवली होती की नेमकं काय झालं होतं किंवा कंपनीने हे पेजर्स नेमके कशा पद्धतीने इस्रायलपर्यंत पोहोचवले हे काही स्पष्ट झालेलं नाही. हेजबोलाने जरी आरोप केलेला असला तरी सुद्धा या आरोपांना पुरावा म्हणून त्यांनी काही सादर केलेलं दिसून येत नाहीये. आता पेजर्समध्ये लपवून ठेवलेली ही स्फोटकं अनेक महिने पेजर्स वापरल्यानंतर सुद्धा कोणाला कसं काय सापडली नाहीत किंवा हेजबोलाला ते कसं काय लक्षात आलं नाही, यासोबतच स्कॅनिंग करत असताना ही स्फोटकं नेमकी कशी सापडली नाहीत या प्रश्नांची उत्तर सुद्धा समोर यायला तयार नाहीयेत. आता हा जो काही हल्ला झालेला आहे या हल्ल्याचं जोरदार प्रत्युत्तर देऊ हे हेजबोल्लानं म्हटलेलं दिसून येतंय. त्यांचे जे काही ऑफिशियल्स आहेत त्यांनी असं म्हटलेलं आहे की पहिल्यांदा हे पेजर जे आहे ते गरम करण्यात आले आणि त्याच्यानंतर त्यांचा स्फोट झालेला आहे. याच्यामध्ये लिथियम बॅटरीज होत्या ज्यांचा स्फोट झालेला आहे. आता या लिथियम बॅटरीज ज्या आहेत या ओव्हरहीट ज्यावेळेस झाल्या तर ओव्हरहीट झाल्यानंतर त्याच्यामधून धूर यायला सुरुवात होतो, त्याच्यानंतर त्या मेल्ट होतात आणि त्याच्यानंतर त्या आग पकडतात, ज्याच्यामुळं हा स्फोट झालेला दिसून येतोय. लिथियम बॅटरीचा स्फोट करण्यासाठी असा पहिल्यांदाच वापर झाल्याचा आपल्याला दिसून येते, कारण की ह्या बॅटरी ज्या आहेत त्या सेलफोनपासून, लॅपटॉपपासून, आता ज्या इलेक्ट्रिक कार्स आपण वापरतो या सगळीकडे मोठ्या प्रमाणात वापरल्या जात आहेत. आणि जर का लिथियम बॅटरीचा अशा पद्धतीने वापर होत असेल तर भविष्याविषयी चिंता व्यक्त केली जाते. लेबनॉनच्या पंतप्रधानांनी सुद्धा या हल्ल्यासाठी इस्रायलला जबाबदार धरलेला आहे, ज्याच्यामुळं या भागामध्ये मोठ्या युद्धाला तोंड फुटण्याची शक्यता आहे. हिजबुल्लावरील हल्ल्यामुळं 2006मध्ये हेजबोल्ला आणि इस्रायल या दोघांमध्ये थांबलेला संघर्ष परत एकदा पेटतो की काय अशी परिस्थिती सुद्धा निर्माण झालेली आहे. आता यावेळी जो काही संघर्ष सुरुवात झालेला आहे याची सुरुवात सुद्धा हेजबोल्लाने केलेलीच होती मागच्या वर्षी, म्हणजे संघर्ष सुरू झाला हमास आणि इस्रायल यांच्यामध्ये आणि हेजबोल्लाने त्याच्यामध्ये उडी घेतलेली होती. हेजबोल्ला हमासवरील हल्ले थांबत नाही तोपर्यंत माघार घेणार नाही या भूमिकेमध्ये आहे आणि इस्रायल या सर्वांना संपवणारच याच्यावरती ठाम आहे, ज्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये हा संघर्ष अधिक वाढण्याची भीती व्यक्त केली जाते. आता लेबनॉनच्या पंतप्रधानांनी याविषयी स्टेटमेंट देण्याचं कारण काय, तर हेजबोल्ला जरी दहशतवादी संघटना असली तरी सुद्धा या देशामध्ये जी 128 सदस्यांची संसद आहे त्याच्यामध्ये 13 सदस्य हे हेजबोल्लाचे आहेत. यासोबतच सरकारमध्ये सुद्धा हेजबोल्ला हा एक युतीमधला पक्ष असल्याचं सुद्धा समोर आलेलं आहे. म्हणून लेबनॉनसाठी हा विषय फार महत्त्वाचा आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला Israel versus Hamas, Israel versus Hezbollah, Israel versus Lebanon, Israel versus Iran असा संघर्ष पेटलेला दिसू शकतो, ज्याच्यामुळं मध्य पूर्व आशियामधली अशांतता जी आहे ती अधिक वाढू शकते. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.